रामराम शेतकरी मित्रांनो, भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात कधी होणार असा प्रश्न सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनामध्ये सध्या आहे आणि सोशल मीडियावरती या संदर्भात ज्या बातम्या सध्या चालू आहेत त्या बातम्या पाहून आणखीनच कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनामध्ये चलबिचल सध्या होत आहे. अरे, बांगलादेशमध्ये कांदा जाणार तर कधी जाणार, किती जाणार की जाणारच नाही, असे अनेक प्रश्न सध्या कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनामध्ये रोज येत आहेत. आणि त्याचं कारणही तसं आहे. आत्तापर्यंत बांगलादेशने भारतातून कांदा घेतला नाही, मधी घेतला तो अगदी थोड्या प्रमाणात, त्याचा काही फायदा भारतातील कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना झाला नाही. आता काही शेतकरी मित्रांचा कांदा संपला, ज्याचा आहे जास्तपैकी खराब झाला, कांदा थोडासा राहिला, परंतु बांगलादेशने अजून काही आपला कांदा घेतला नाही. आणि अशातच अनेक बातम्या सध्या बांगलादेशच्या बाबतीत सोशल मीडियावरती येत आहेत. बांगलादेश कांदा घेणार, बांगलादेशामध्ये कांद्याचे बाजारभाव खूप वाढले. मित्रांनो, नेमकं काय तथ्य आहे, काय सत्य आहे हे कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना अगदी कळेना झालंय. तर त्या संदर्भात अगदी महत्त्वाची बातमी माझा बळीराजावरती आज मी कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जसे की काल आपण बातमी टाकली होती की बांगलादेश टॅरिफ कमिशनने कांदा आयात करण्याची शिफारस केलेली आहे की कांद्याचे भाव वाढले, आता काही कांदा आयात हा करावा काही प्रमाणामध्ये, अशी शिफारस ही टॅरिफ कमिशनने केली होती. तर मित्रांनो, आता यावरती व्यापार सल्लागार, बांगलादेशचे व्यापार सल्लागारांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, आज पत्रकार परिषद बांगलादेशमध्ये झाली होती, तर त्यांनी कांदा आयातीबाबत काय म्हटलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे, कारण माझा बळीराजावरती अगदी महत्त्वाची माहिती आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना अगदी विनामूल्य आणि वेळेमध्ये आपल्याला दिली जाते. कारण मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मागे ज्यावेळेस बांगलादेशने भारतातून कांदा घेण्यास सुरुवात केली होती त्याच वेळेस मी आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना माझं मत सांगितलं होतं की यावर्षी बांगलादेश आपल्याकडून जास्त कांदा घेणार नाही, असं माझं मत आहे. स्पष्टपणे मी ऑन कॅमेरा आपल्याला सांगितलं होतं आणि मित्रांनो तसंच झालं. आत्तापर्यंत बांगलादेशने आपला कांदा घेतलेला नाही, कारण त्यावेळेची परिस्थितीनुसार मी बरोबर आपलं मत मांडलेलं होतं. तर मित्रांनो, आता बांगलादेशातील व्यापार सल्लागारांनी नेमकं काय सांगितलेलं आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, या आठवड्यात जर कांद्याची किंमत अपेक्षित पातळीपर्यंत कमी झाली नाही तर कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला जाईल, असे व्यापार सल्लागार शेख बशीरुद्दीन यांनी सांगितले. रविवारी नऊ नोव्हेंबर सचिवालयातील वाणिज्य मंत्रालयाच्या कॉन्फरन्स रूममध्ये पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, कांद्याचे बंपर पीक आले आहे, कोणतेही संकट नाही. सरकारने कांदा साठवणुकीसाठी दहा हजार हाय फ्लो मशीन देखील उपलब्ध करून दिले आहेत. व्यापार सल्लागाराने सांगितले की कांदा आयातीसाठी दोन हजार आठशे अर्ज आधीच प्राप्त झाले आहेत. पुढील चार ते पाच दिवसात बाजारभाव सहन करण्यायोग्य पातळीपर्यंत पोहोचला नाही तर आयात मंजुरी दिली जाईल. यावेळी कांद्याच्या किमतीत अचानक चाळीस ते पन्नास टक्का वाढ होणे अवास्तव आहे, अशी टिप्पणीही त्यांनी केली. हे लक्षात घेण्यासारखे आहे की पूर्वी सत्तर टक्का किमतीचा कांदा एका आठवड्यात जवळजवळ दुप्पट झाला आहे आणि तो आता एकशे तीस टक्का विकला जात आहे. खरेदीदार बाजार देखरेखीचा अभाव आणि सिंडिकेटमुळे या वेगाने होणाऱ्या किमती वाढल्या आहेत, असं त्यांनी म्हटलं आहे. बाजार सामान्य ठेवण्यासाठी बांगलादेश व्यापार आणि शुल्क आयोगाने मर्यादित प्रमाणात कांदा आयात करण्याची शिफारस केल्याचे कळले आहे. दर आयोगाचे म्हणणे आहे की दरवर्षी ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान कांद्याचे दर वाढतात. म्हणजेच मित्रांनो, ही बातमी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की टॅरिफ कमिशनने कांदा आयात करण्याची शिफारस ही केलेली आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की या आठवड्यात कांद्याचे दर कमी झाले नाही तर आयातीला परवानगी दिली जाईल, असे बांगलादेशचे व्यापार सल्लागार बशीरुद्दीन यांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, दोन हजार आठशे अर्ज आधीच प्राप्त झालेले आहेत कांद्याच्या आयातीसाठी. म्हणजेच आता बांगलादेशामध्ये कांद्याचे बाजारभाव या आठवड्यामध्ये जर कमी झाले नाही तर बांगलादेश भारतामधून कांदा घेणार आहे, अशी परिस्थिती सध्याची आहे. मित्रांनो, आता यानंतर आणखी काही परिस्थिती बदलली, बातमी आली तर माझा बळीराजावरती आपल्याला लगेच ती टाकली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.